त्रेसष्टावी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा सातारा केंद्रातून लेबल प्रथम. त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत सातारा केंद्रातून निर्मिती नाट्यसंस्था सातारा या संस्थेच्या लेबल या नाटकाला प्रथम पारितोषिक तसंच शाहूकला अकादमी सातारा या संस्थेच्या असं कधी होत नाही या नाटकाला द्वितीय पारितोषिक जाहीर झाल्याची घोषणा सांस्कृतिक कार्य संचालक बिभीषण चौरे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या नाटकाची अंतिम फेरीसाठी ही निवड करण्यात आली आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे प्राथमिक फेरीचे सातारा केंद्रावरील अन्य निकाल पुढीलप्रमाणे. पुण्यशील सुमित्रा राजे सांस्कृतिक ट्रस्ट सातारा या संस्थेच्या फायनल ड्राफ्ट या नाटकासाठी तृतीय पारितोषिक प्राप्त झाले. दिग्दर्शन प्रथम पारितोषिक डॉक्टर निलेश माने नाटक लेबल, द्वितीय पारितोषिक राजीव मुळे नाटक असं कधी होत नाही, प्रकाश योजना प्रथम पारितोषिक संतोष बिदे नाटक अबुटभर, द्वितीय पारितोषिक मनोज वर्मा नाटक असं कधी होत नाही, नेपथ्य प्रथम पारितोषिक सूरज बाबर नाटक स्त्री अंत्यकथा, द्वितीय पारितोषिक अभिजित पवार नाटक लेबल, रंगभूषा प्रथम पारितोषिक प्रशांत इंगवले नाटक सावली, द्वितीय पारितोषिक डॉक्टर सुचेता माने नाटक लेबल, उत्कृष्ट अभिनय रौप्य पदक अमित देशमुख नाटक फायनल ड्राफ्ट, स्नेहा दडवई नाटक लेबल, अभिनयासाठी गुणवत्ता प्रमाणपत्र धनश्री भिडे नाटक असं कधी होत नाही, शुभदा कुलकर्णी नाटक ब्लाइंड गेम, अपूर्वा कुलकर्णी नाटक स्त्री अंत्यकथा, निलोफर कारभारी नाटक ध्यानीमनी, कुलदीप मोहिते नाटक असं कधी होत नाही, सचिन सावंत नाटक लेबल, अमित कुमार शेलार नाटक तीन फुल्या तीन बदाम, रोहित भोसले नाटक ऐन चौकीत अर्ध्या रात्री. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शाहू कला मंदिर सातारा इथं अतिशय जल्लोषात झालेल्या या स्पर्धेत एकूण तेरा नाट्यप्रयोग सादर करण्यात आले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून डॉक्टर समीर मोने, श्रीमती ज्योती निसळ आणि श्री मुकुंद हिंगणे यांनी काम पाहिलं. सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्री विकास खरगे यांनी पारितोषिक प्राप्त संघाचं तसंच इतर पारितोषिक प्राप्त कलाकारांचं अभिनंदन केलं असून भविष्यात सुद्धा या संघांनी आणि कलाकारांनी सर्वोत्तम कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.